माहेराच्या वाटेनी फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. माहेराच्या वाटेनी फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची. माहेराच्या वाटेवर करवंद बाई करवंद, रानमळ्यात घेती आनंद बाई आनंद. माहेराच्या वाटेवर करवंद बाई करवंद, रानमळ्यात घेती आनंद बाई आनंद. वाट नागमोडीची दाट हिरव्या झाडीची, वाट नागमोडीची दाट हिरव्या झाडीची, सावली गोड किती अमराईची, आठवण येते मला आईची. सावली गोड किती अमराईची, आठवण येते मला आईची. माहेराच्या वाटेनी फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. माहेराच्या वाटेनी फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची. जुळ जुळ वाहतो ओढा ग बाई ओढा ग, मासा निवास दिसतो बंधू वाडा ग बाई वाडा ग. जुळ जुळ वाहतो ओढा ग बाई ओढा ग, मासा निवास दिसतो बंधू वाडा ग बाई वाडा ग. वान नाही खाण्याची दही दूध लोण्याची, गोड किती दुधावरल्या साईची, आठवण येते मला आईची. वान नाही खाण्याची दही दूध लोण्याची, गोड किती दुधावरल्या साईची, आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची. माहेराच्या वाटेनी फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. माहेराच्या वाटेनी फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची. गहू जोंधळा पिकतो शिवारी बाई शिवारी, बैलाची ती जोडी खिल्लारी बाई खिल्लारी. गहू जोंधळ पिकतो शिवारी बाई शिवारी, बैलाची ती जोडी खिल्लारी बाई खिल्लारी. माहेर ते माहेर सुखाचा तो आहेर, माहेर ते माहेर सुखाचा तो आहेर. माझ्यावरती माया बहिणी बाईची, आठवण येते मला आईची. माझ्यावरती माया बहिणी बाईची, आठवण येते मला आईची. माहेराच्या वाटेनी फुले जाई जुईची, माहेराच्या वाटेनी फुले जाई जुईची. वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची.